माणसाच्या आयुष्यात मृत्यू हा एकमेव निश्चित सत्य आहे आणि मृत्यूनंतर नेमकं काय होतं याबाबत आजही अनिश्चितता आहे. विज्ञानाने शरीराच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या सर्व प्रक्रिया समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण मृत्यूनंतर चेतनेचं, आत्म्याचं काय होतं हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. याच प्रश्नाच्या सावलीत एक संकल्पना हजारो वर्षांपासून मानवजातीला विचार करायला भाग पाडते, ती म्हणजे पुनर्जन्म. पुनर्जन्म म्हणजे मृत्यूनंतर आत्म्याचा दुसऱ्या शरीरात जन्म होणे. भारतात ही संकल्पना केवळ धार्मिक श्रद्धेपुरती मर्यादित नाही. इथे अनेक वेळा अशी प्रकरणं समोर आली आहे जिथे लहान मुलांनी कोणत्याही शिकवणीशिवाय, कोणत्याही माहितीच्या स्रोताशिवाय आपल्या मागील आयुष्याबद्दल तपशीलवार वर्णन केलं आहे. अशाच अनेक प्रकरणांपैकी शांतीदेवीचं प्रकरण हे सर्वात जास्त तपासलेलं, नोंदवलेलं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेलं मानलं जातं, कारण स्वतः महात्मा गांधी या इन्व्हेस्टिगेशनमध्ये इन्व्हॉल्व्ह झाले होते. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. शांतीदेवीचा जन्म 1926 साली दिल्लीमध्ये झाला. ती एक सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होती. तिचं बालपणही इतर मुलांसारखंच होतं, पण साधारण 3 ते 4 वर्षांची असताना तिच्या वागण्यात आणि बोलण्यात काही वेगळेपण जाणवू लागले. ती अचानक सांगू लागली की ती दिल्लीची नाहीये, ती मथुरेची आहे. तिचं घर तिथे आहे, तिचा नवरा आहे आणि ती प्रसूतीदरम्यान मरण पावली आहे. सुरुवातीला कुटुंबियांनी या गोष्टीकडे बालकल्पना म्हणून पाहिलं. लहान मुलं अनेकदा काल्पनिक गोष्टी करतात असं त्यांना वाटलं. पण शांतीदेवीची विधानं केवळ सामान्य कल्पनांसारखी नव्हती. ती एकच गोष्टी वारंवार सांगत होती. ती आपल्या मागील आयुष्यातील पतीचं नाव सांगत होती, घराचं वर्णन करत होती, मथुरेतील गल्ल्या, बाजार, अगदी घरातील विशिष्ट खोलींचं वर्णन करत होती. तिने असंही सांगितलं की तिचा मृत्यू मुलाच्या जन्मावेळी झाला आहे. ही माहिती इतकी विशिष्ट होती की ती सहज दुर्लक्ष करणं कठीण होतं. शांतीदेवी जसजशी मोठी होत गेली तसतसे तिचे दावे अधिक ठाम होत गेले. ती मथुरेला जाण्याचा आग्रह धरू लागली. तिच्या कुटुंबाला सगळं विचित्र वाटत होतं, पण त्याचवेळी उत्सुकताही वाटत होती. अखेरीस त्यांनी या गोष्टीची चौकशी करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणाची चर्चा दिल्लीपर्यंत पोहोचली. तेव्हा भारत ब्रिटिश राजवटीखाली होता आणि तरीही या प्रकरणाची दखल गंभीरपणे घेतली गेली.
एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली. विशेष बाब म्हणजे या समितीत महात्मा गांधी यांचाही समावेश होता. हेच या प्रकरणाचं महत्त्व अधोरेखित करतं. समितीने शांतीदेवीच्या दाव्याची तपासणी सुरू केली. तिच्या सांगण्यानुसार मथुरेमध्ये शोध घेण्यात आला आणि आश्चर्य म्हणजे मथुरेत खरंच एक महिला होती, जिचं नाव होतं लुगडी देवी. तिचा मृत्यू काही वर्षांपूर्वी प्रसूती दरम्यान झाला होता. तिच्या पतीचं नाव, घराचं ठिकाण, कुटुंबाची रचना हे सगळं शांतीदेवीच्या वर्णनाशी जुळत होतं. जेव्हा शांतीदेवीला मथुरेला नेण्यात आलं, तेव्हा तिने तिथल्या रस्त्यांची आणि गल्लींची ओळख पटवली. तिने त्या घरात जाऊन अशा गोष्टी ओळखल्या ज्या एका बाहेरच्या व्यक्तीला माहीत असणं शक्य नव्हतं. तिने आपल्या कथित पतीला ओळखलं, काही खास आठवणी सांगितल्या जे केवळ पतीपत्नीमध्येच असू शकतात. या सगळ्या घटनांमुळे चौकशी समिती हादरून गेली. कोणताही ठोस पुरावा असा नव्हता की शांतीदेवीला ही माहिती कुठून तरी मिळाली असावी. तिचं कुटुंब मथुरेशी कोणत्याही प्रकारे संबंधित नव्हतं. त्या काळात आजसारखी माहितीची साधनं नव्हती, त्यामुळे हे प्रकरण अधिकच रहस्यमयी बनलं. या प्रकरणाचा रिपोर्ट तयार करण्यात आला आणि तो पब्लिश करण्यात आला. हा रिपोर्ट आजही उपलब्ध आहे आणि पुनर्जन्माच्या अभ्यासात एक महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. हे प्रकरण म्हणजे भारतातच नाही तर परदेशातही चर्चेचा विषय बनलं. अनेक वेस्टर्न कंट्रीजच्या रिसर्चर्सनी याचा अभ्यास केला. या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की हे खरंच पुनर्जन्माचं प्रकरण होतं का, की हे एखादं मानसिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक कारण होतं? मानसशास्त्रज्ञांनी यावर विविध सिद्धांत मांडले. काहींनी याला बालमनाची कल्पनाशक्ती म्हटलं, काहींनी सांस्कृतिक प्रभाव, तर काहींनी सबकॉन्शियस मेमरी. पण या सर्व स्पष्टीकरणांमध्ये एक मोठी अडचण होती, शांतीदेवीने दिलेले पुरावे. ते इतके अचूक आणि पडताळणी योग्य होते की त्यांना केवळ कल्पना म्हणून नाकारता येत नव्हतं, विशेषतः जेव्हा त्या तपशिलांची स्वतंत्रपणे पडताळणी झाली. शांतीदेवी जसजशी मोठी झाली तसतशी तिच्या आठवणी हळूहळू धुसर होत गेल्या. हेही पुनर्जन्माच्या इतर प्रकरणांप्रमाणेच होतं. अनेक अभ्यासांमध्ये असं आढळून आलं की अशा आठवणी साधारण 6-7 वर्षानंतर कमी होतात किंवा पूर्णपणे नाहीशा होतात. या प्रकरणामुळे भारतातच नाही तर जगभरात पुनर्जन्माच्या संशोधनाला नवीन वाट मिळाली. अनेक वैज्ञानिक, तत्वज्ञ, मानसशास्त्रज्ञ यांनी भारताला भेट देऊन अशा प्रकरणांचा अभ्यास केला. भारताला पुनर्जन्म संशोधनाचं केंद्र मानलं जाऊ लागलं. शांतीदेवीचं प्रकरण हे केवळ पुनर्जन्म सिद्ध करतं का, यावर आजही एकमत नाही. पण हे प्रकरण एक गोष्ट नक्की सिद्ध करतं की मानवी चेतना, मेमरी आणि अस्तित्व याबद्दल आपल्याला अजून बरंच काही समजायचं आहे. या कथेत कोणताही भयानकपणा नाही, कोणताही ड्रामा नाही. ही कथा आपल्याला घाबरवत नाही, पण विचार करायला भाग पाडते.
मृत्यू म्हणजे शेवट आहे की केवळ एक टप्पा? आपली ओळख केवळ या शरीरापुरती मर्यादित आहे का? शांतीदेवी आज या जगात नाही, पण तिची कथा आजही जिवंत आहे. कारण ती कथा केवळ तिची नाही, ती कथा मानवी अस्तित्वाच्या शोधाची आहे. आणि कदाचित याच कारणामुळे शांतीदेवीचा पुनर्जन्म आजही इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या रहस्यांपैकी एक मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी Shailesh, भेटत मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.